हे काय असतं हे सांगायची गरज नाही. तर मी जास्त न बोलता आपण सर्वजण इथे उपस्थित राहिले त्यांचे सर्वांचे आभार मानतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
अहिल्यानगर नाभिक समाज, महाराष्ट्र नाभिक महामंडळ आणि अहिल्यानगर जिल्हा सलून चालक मालक असोसिएशन यांच्या वतीने स्वर्गीय शिवाजीराव भानुदास कर्डिले साहेब यांना श्रद्धांजली वाहण्यासाठी श्री संत सेना महाराज सांस्कृतिक भवन, तपोवन रोड, अहिल्यानगर येथे शोकसभेचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी अनेक सलून व्यावसायिकांनी त्यांना लाभलेला कर्डिले साहेबांचा सहवास याबद्दल आठवणींना उजाळा दिला. साहेबांचे काम करण्याची धडपड, लोकांमधील सहभाग आणि नाभिक समाजाला विविध अडचणीत केलेली मदत याबाबत सर्वांनी गौरवोद्गार काढले. कर्डिले साहेब खऱ्या अर्थाने लोकांमधील नेतृत्व होते आणि नाभिक नाही तर त्यांनी सर्व समाजाला न्याय देण्याचे काम केले. याबाबत त्यांच्या सकाळच्या भरणाऱ्या जनता दरबारात विविध विशेष बाब म्हणून सर्वांना कौतुक होते. एक कॉल प्रॉब्लेम सॉल्व्ह अशी त्यांची ख्याती होती. याबाबत मनीष शिंदे हे कर्डिले साहेब यांना दाढी आणि कटिंगची सेवा देत होते. त्यामुळे त्यांना कर्डिले साहेबांचा खूप मोठा सहवास लाभला. यावेळी त्यांना दुःखाश्रू आवरले नाहीत. त्यांनी साहेबांना शेवटपर्यंत आपली सेवा दिली. तसेच विविध मान्यवरांनी त्यांना कर्डिले साहेब यांनी केलेल्या मदतीसंदर्भात मनोगत व्यक्त केले. यावेळी अहिल्यानगर नाभिक समाज ट्रस्ट व महाराष्ट्र नाभिक महामंडळ अहिल्यानगर, मुंबई येथील सुप्रसिद्ध हेअर स्टायलिस्ट सचिन टक्के, अहिल्यानगर जिल्हाध्यक्ष शांतारामजी राऊत, युवा जिल्हाध्यक्ष मनीष शिंदे, ट्रस्ट अध्यक्ष नंदकुमारजी मोरे, सचिव विकास मदने, आदर्श सरपंच अंतुशेठ वारुळे, जनार्दन वाघ, संजय मदने, किशोर मोरे, माऊली गायकवाड, अशोक आवटी, मनोज इंगळे, बाप्पू इंगळे, कमलेश मोरे, सागर आवटी, मयूर गवळी, अमित वाघमारे, शरद दळवी आणि नाभिक समाजातील लहान थोर व्यक्तींनी कर्डिले साहेब गेल्याने हळहळ व्यक्त केली. प्रतिनिधी गणेश आखाडे, अहिल्यानगर.
आज सोमवार दिनांक 27 या दिवशी जिल्हा नाभिक महामंडळ, त्याचबरोबर नाभिक समाज ट्रस्ट, त्याचबरोबर सलून चालक मालक संघटना आज या ठिकाणी सर्व पदाधिकारी, त्याचबरोबर असलेले नगर जिल्ह्यातील येथील नाभिक व्यावसायिक या ठिकाणी शोकसभेसाठी सर्वजण जमले होते. तर स्वर्गीय आमदार शिवाजीराव कर्डिले साहेब यांच्या शोकसभेसाठी आज आपण सर्वजण इथे उपस्थित होतो. त्याचबरोबर मी सर्व जिल्हा नाभिक समाज ट्रस्ट, त्याचबरोबर सलून चालक मालक संघटना यांच्या वतीने स्वर्गीय माननीय आमदार शिवाजीराव कर्डिले साहेब यांना भावपूर्ण आदरांजली वाहतो. जय श्रीराम.
नमस्कार, मी सचिन टक्के. आज ह्या नगरभूमीमध्ये, अहिल्याबाई नगरभूमीमध्ये आज मुलाचा हिरा म्हणायला काही हरकत नाही किंवा देव माणूस म्हणायला काही हरकत नाही. आज शिवाजीराव कर्डिले आपल्या सर्वांना सोडून गेले. आज या नाभिक समाज नगर ह्या ठिकाणी आज भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. खरोखरच हे देव माणूस, विठ्ठल नामातला एक माणूस असा हरपलाय आणि आज त्याला हजारो या ठिकाणी जवळजवळ 250 माणसं आज या ठिकाणी या सभागृहात आहेत. त्यांनी साहेबांना श्रद्धांजली अर्पण केलेली आहे आणि आमच्यावरती असलेली जी जीवाभावाची जी साथ असते, हात असतो, हात आम्हाला सोडून गेलेला आहे. आणि सांगावंच असं वाटतं की आमच्यातला एक हिरा आम्ही गमावलेला आहे नाभिक समाजामधला, त्यांना आम्ही भावपूर्ण श्रद्धांजली आज अर्पण केलेली आहे.
मी जिल्हा अध्यक्ष शांताराम राऊत, महाराष्ट्र नाभिक महामंडळ. आणि आज कर्डिले साहेबांसाठी आज या ठिकाणी शोकसभा आम्ही घेण्यात आली. खरं तर कर्डिले साहेबांचं प्रेम हे नाभिक समाजावर खूप होतं. आज आम्हाला आठवतं, ज्यावेळेस इलेक्शन होतं त्या इलेक्शनमध्ये त्यांनी एक जबाबदारी टाकली होती की तुम्ही हे इलेक्शन तुमच्या हातात घ्या. त्यावेळेस आम्ही साहेबांना शब्द देतो, साहेब तुम्ही नक्की निवडून येता. त्याच्यामुळं नाभिक समाजाचं प्रेम हे साहेबावर खूप मनापासून आहे आणि साहेब आज आपल्या हयात नाही, परंतु साहेबांचा वारसा चालवणारे असणारे अक्षयदादा कर्डिले यांच्या पाठीमागे नाभिक समाजाची पूर्णपणे मोठी जितकी ताकद लावते तेवढी आम्ही ताकद लावू. ही साहेबांना माझी भावपूर्ण श्रद्धांजली माझ्या राऊत कुटुंबाच्या वतीने व माझ्या प्रभात बँडच्या वतीने व माझ्या निसर्ग मंगल कार्यालयाच्या वतीने.
हे काय असतं हे सांगायची गरज नाही. तर मी जास्त न बोलता आपण सर्वजण इथे उपस्थित राहिले त्यांचे सर्वांचे आभार मानतो आणि माझे दोन शब्द संपवतो.